आज या ठिकाणी नगर अर्बन बँक बचाव समिती जी गेल्या दहा वर्षापासून नगर अर्बन बँकेच्या सभासद ठेवीदारांसाठी लढा देत आहे त्यांच्या दृष्टीने आज एक खूप आनंदाचा दिवस म्हटला जाईल अशा पद्धतीची घोषणा करण्यासाठी आज तुम्हाला पत्रकार बंधूंना बोलवलं होतं या ठिकाणी दोन दिवसापूर्वी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री जिल्हाधिकारी व जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब आणि बँकेचे व्यावसायिक व आम्ही सोबत आम्ही बँक बचाओ व ठेवीदार यांची संयुक्त बैठक झाली त्या बैठकीत अवसायिकांनी दिलेल्या माहितीप्रमाणे बँकेचे जे पाच लाखाचे आतले ठेवीदार होते त्यांना डीआयजीसी मार्फत म्हणजे विमा विमा कंपनी मार्फत तीनशे एकोणऐंशी कोटी रुपयांचं वाटप झालं आणि जे जी डीआयजीसीने पैशाचं वाटप केलं ते बँकेने त्याची परत सुद्धा केली ही सर्वात महत्वाची गोष्ट आहे कारण जोपर्यंत डीआयजीसीचा पैसा परत जात नाही तोपर्यंत इतर ठेवीदारांना पैसे देण्यात देता येत नाही आता डीआयजीसीचे चे तीनशे एकोणऐंशी कोटी रुपये बँकेने दिल्यामुळे आता बँकेकडे जी गव्हर्नमेंट सिक्युरिटीमध्ये गुंतवणूक आहे एकशे कोटी रुपयांची त्यामध्ये काही तरतुदी वगळून एकशे दहा कोटी रुपये ठेवीदाराला वाटण्यासाठी म्हणजे पाच लाखाच्या पुढचे जे ठेवीदार आहेत त्यांना वाटण्यासाठी उपलब्ध आहे बँकेकडे त्यासाठी जे डीआयजीसी ची एनओसी ना हरकत जी दाखला लागतो तो दाखला आपल्याला लवकरच मिळणार आहे कारण आपण चे पैसे पूर्ण परत फडकिले याच्यासाठी वसुली चांगली व्हावी म्हणून बँक बचाव समिती असेल ठेवीदार असेल यांनी वेळोवेळी आम्ही पोलीस अधीक्षक साहेब असतील समक्ष भेटी घेतल्या आंदोलने केले गुन्हे दाखल केले गुन्हे दाखल करून काही मोठ्या मोठ्या कर्जदारांना अटक करायला लावली त्या अटकेतनं त्या जे कर्जदार गेली दहा वर्षात एक रुपये भरत नव्हते त्यांनी एक एक महिन्यामध्ये दहा दहा कोटी रुपये भरले तर अशा या आपल्या प्रयत्नामुळं चांगली वसुली होऊन आज जी आपण परिस्थिती पाहतोय की डीआयजीसीचे पूर्ण तीनशे एकोणऐंशी कोटी रुपयाची आपण परत फडकिली आहे एकशे दहा कोटी रुपये आपल्याला वाटपाला उपलब्ध झालेले आहेत आता राहिला प्रश्न एकशे दहा कोटींचा त्यासाठी सुद्धा आम्ही मग ही बैठक जी बोलवली होती त्यासाठीच बोलवली आणि त्या ठिकाणी पालकमंत्र्यांनी ते विषय गांभीर्याने घेऊन तातडीने पोलीस डिपार्टमेंटचा एक वरिष्ठ अधिकारी कलेक्टर मधील वरिष्ठ अधिकारी आणि बँकेचे एक अधिकारी मिळून त्रिसदसीय समिती नेमली आणि त्यांना या फेब्रुवारी एंड पर्यंतच रिझल्ट द्यायला केले की ज्या प्रॉपर्टी आहेत कर्जदारांच्या त्या ताबडतोब जप्त करून त्याचे लिलाव करून हे जे काही एकशे कोटीची रिक्वायरमेंट एकशे दहा कोटीची टप्प्यात रिक्वायरमेंट आहे ती पूर्ण करायची आणि यासाठी बँकेच्या जवळजवळ नऊशे कोटींचं येणं बाकी आज कर्जदारांकडे म्हणजे तुम्ही परिस्थिती लक्षात घ्या किती चांगली आहे नऊशे कोटी रुपयाचं येणं आहे आणि देणं फक्त एकशे दहा कोटी रुपयाचे राहिले आहे बाकीचं तर कर्मचाऱ्यांना कॉम्पेन्सेशन वगैरे द्यायचे त्याची ऑलरेडी प्रोव्हिजन होत आहे अशा पद्धतीने जे बँक बचाव समितीने जो लढा चालू केला होता पहिला बँक वाचवायचा प्रयत्न केला आपण परंतु तेच ते संचालक पुन्हा पुन्हा बँके सत्तेवर आले त्यांनी पुन्हा पुन्हा भ्रष्टाचार केला त्यामुळे रिझर्व बँकेने शेवटी बँकेचं लायसन रद्द केलं परंतु आता आपण पहिल्या टप्प्यामध्ये ठेवीदारांना पैसे देण्याचा लढा लढतोय त्यानंतर ही बँक पुन्हा कशी चालू होईल या दृष्टीने आम्ही आता नियोजन करत आहोत त्याचे काही तांत्रिक बाबी आहेत त्याचे काही गोष्टी आहेत त्या पूर्ण करू सरकारशी विनंती करू आणि त्याप्रमाणे पुढची लढाई आमची ही बँक चालू करण्याची राहील. सगळ्या अर्बन बँकेसारख्या बँकेच्या ठेवीदारांचे पैसे मिळण्यासाठी ज्या गैरपद्धतीने कर्ज वाटप व भ्रष्टाचार आहे त्या वसुलीसाठी बँक बचाव समिती काम करीत आलेली आहे प्रामाणिकपणे आम्ही सर्वजण मिळून काम करीत आहोत आणि म्हणूनच आतापर्यंत ही वसुली झालेली आहे आणि ती वाटप झालेली आता राहिलेली वसुली होण्याकरता प्रशासकीय मदत ही अत्यंत महत्वाची आहे आणि त्यासाठी वारंवार प्रयत्न केल्यानंतर माननीय आमदार राधाकृष्णजी विखे पाटील यांनी आम्हाला मोलाची मदत केली विखे पाटलांनी स्वतः इंटरेस्ट घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आमची मिटिंग बोलवली आणि त्या सभेमध्ये मान्य जिल्हाधिकारी मान्य पोलीस अधीक्षक आणि बँकेचे प्रशासक आणि आर डी सी साहेब या सगळ्यांची एक कमिटी नेमली त्या ठिकाणी आम्ही आमच्या मां व्यथा मांडल्या व्यथा याच की ह्या सर्व कार्यवाही करण्यासाठी जी महसूल खात्याची आम्हाला मदत पाहिजे आता जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सगळ्यात प्रमुख असतात त्यांनी जर मनापासून खात्यातील सर्व खालच्या तलाठ्यापर्यंत आदेश दिले सर्व प्रॉपर्ट्या ज्या मार्गेज घेतलेल्या आहेत त्या मॉर्गेज घेतलेल्या प्रॉपर्ट्याला नाव लावलं जाईल आणि त्यामुळे त्या प्रॉपर्टीची विक्री दुसरीकडे होणार नाही आणि हे भ्रष्टाचार मार्गाने कर्ज घेतलेल्या लोकांच्या प्रॉपर्ट्या मॉर्गेज तारण घेतलेल्या या तारेतील त्याची विक्री प्रक्रिया करण्यासाठी महसूल खात्याकडून जी आम्हाला बार मंत्रालयापर्यंत जाऊन बँकेला परवानगी घ्यावी लागते ती पूर्ण होईल आणि कुठंतरी वचक बसेल परंतु तो बसला गेलेला नाही त्यामुळे आम्ही त्या मध्ये स्पष्टपणे सांगितलं की जिल्हाधिकारी आणि त्यांचे महसूल खात्याचे पार तलाट्यापर्यंत सगळ्यांनी आम्हाला या खात्यासाठी मदत करावी आणि दुसऱ्या पोलीस अधीक्षक साहेबांना त्यांनी स्पष्टपणे आदेश दिले की जे कोणी तपास अधिकारी आहेत त्यांना सांगा आणि हे जे काही आरोपी गावात फिरतायत दिसतायत त्यांच्यावर कारवाई करा ती कारवाई केली की जे कर्जदार लोक आहेत ते ताबडतोब पैसे भरतील फुल ना फुलाची पाकळी गोळा होईल आणि पैसे आल्यावर बँकेच्या प्रशासकाला पैसे वाटता येतील शेवटी बँकेचे पैसे वाटप करायला रिझर्व्ह बँकेने जरी लायसन्स कॅन्सल केलेला असेल पण सेंट्रल रजिस्ट्रार ही जी कायद्यातील तरतूद हो का आहे त्यांची परवानगी घेणं आणि त्या परवानगीनुसार त्या प्रशासकाला काम करावं लागतं सगळ्यात महत्वाचं आतापर्यंत या बँकेला जे प्रशासक श्री गणेशजी गायकवाड लाभलेले आहेत हे अत्यंत चांगले अधिकारी आहेत नॉन करप्ट आहेत आणि स्वतः वेळ घेऊन काम करतात आम्ही तर सेंट्रल रजिस्टारकडे मागणी केलेली आहे यांना फुल फुलटाईम आठवड्याभरायची ड्युटी इकडं घेत जा त्या प्रशासक साहेबाकडे आणखी दोन तीन चार्ज असल्यामुळे त्यांना तिकडे लक्ष द्यावं लागतं आणि ह्या सर्व लढाईमध्ये आमच्या बरोबर श्री अच्युतराव पिंगळे आहेत ते स्वतः यामध्ये मरतात आणि बाकीचे जे, जे आमचे सहकार मित्र आहेत कुलकर्णी साहेब दुसरे कुलकर्णी आणि हे जे ठेवीदार ते सुद्धा आहेत परंतु आमचा प्रयत्न शेवटपर्यंत हाच राहील की कुठल्याही परिस्थितीत दहावीस प्रॉपर्ट्या जप्त करून विक्री केल्या याचा झरप बसेल आणि पैसे वसूल होईल आणि इथून पुढं विधाननगर जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीने आर्थिक संस्थामध्ये भ्रष्टाचार करण्याचा कोणीही धाडस करणार नाही